नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपिका आहे. ही माझ्यासोबत घडलेली सत्य घटना आहे. माझी नुकतीच दहावीची परीक्षा संपली होती. माझी परीक्षा संपल्यानंतर मी माझ्या मावशीच्या घरी गेले. मावशीला एक मुलगा होता, त्याचं नाव निखिल होतं आणि एक मुलगी, तिचं नाव अनिशा होतं. मुलगी सध्या बारावीला होती आणि मुलगा दहावीला. माझी मावशी बघायमध्ये खूप सुंदर होती. उंच शरीराची, घुंगराले बाल, साडीमध्ये तर खूपच छान दिसायची. माझे काका कधीच मावशीला एकटे सोडायचे नाही. काका म्हणजेच माझी मावशीचे मिस्टर. मी त्यांना काका म्हणायची. एके दिवशी रात्री आमचं जेवण झालं आणि अनिशा तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि निखिलही त्याच्या मित्राकडे निघून गेला. घरी मी आणि मावशी, काका होते. आम्ही तिघेही टी व्ही बघत होतो. अचानक माझी मावशी आणि काका दोघेही वरती टेरेसवर गेले. माझं लक्ष सगळं टी व्हीकडे होतं. थोड्या वेळाने टी व्हीत ब्रेक आला आणि मी इकडे तिकडे बघितलं तर म तर मला घरात कोणीच दिसलं नाही. म्हणून मी बाहेर जाऊन बघितलं. बाहेरही कोणी दिसलं नाही. मग मी टेरेसच्या पायऱ्या चढू लागले. वरती जात असताना मला मावशी आणि काकांचा आवाज येऊ लागला. मी हळूच वरती पायऱ्या चढू लागले. मग मी वरती बघितलं तर मावशी आणि काका दोघेही एकमेकांच्या खूप जवळ होते. ते दोघेही एकमेकांना किस करत होते. मी हे सगळं बघू लागले. मला हे सगळं बघताना खूप मजा येऊ लागली. माझे काका तसे खूप रोमॅन्टिक होते. मी थोडा वेळ त्यांचा कार्यक्रम बघितला आणि खाली आले आणि टी व्ही बघू लागले. थोड्या वेळाने मावशी आणि काकाही खाली आले. थोडा वेळ त्यांनी माझ्याकडे बघितलंच नाही. दोघे एकदम शांत बसले होते. मावशीचे तर गाल सगळे लाल लाल झाले होते. तिचे ओठही खूप लाल दिसत होते. मी काकाकडे बघितलं. काका शांतपणे टी व्ही बघत होते. जणू त्यांनी काही केलंच नाही असं ते मला दाखवत होते. रात्री झोपताना सगळे एकत्रच झोपायचे. काका, त्यांच्याजवळ निखिल, मग मावशी आणि तिच्या बाजूला आम्ही दोघी बहिणी असे रात्री झोपायचो. त्यामुळे काकाला आणि मावशीला काही चान्स भेटत नव्हता. दुसऱ्या दिवशी दुपारी आम्ही तिघे भाऊ बहिणी कॅरम खेळत होतो. काका पलंगावर बसले होते आणि मावशी खुर्चीवर. कॅरम खेळता खेळता माझं लक्ष काकांवर गेलं.
काका मावशीला काही तरी इशारा करत होते. थोड्या वेळाने मावशी तिथून उठून मागच्या रूममध्ये गेली. थोड्या वेळाने तिच्या मागे काकाही गेला. मी हे सगळं बघत होते. माझ्या मनात आता विचार येऊ लागले की मागच्या रूममध्येच हे रात्रीचा कार्यक्रम पूर्ण करतील की काय म्हणून मी ही पाच मिनिटांनी उठून मागच्या रूममध्ये पाणी पिण्याचा बहाणा करून गेली. मागच्या रूममध्ये जाताच मी बघितलं काका मावशीच्या एकदम जवळ उभे होते. जणू ते दोघी किस करणार होते. तेवढ्यात मी तिथं पोचले. मला बघून दोघेही लाजले आणि काका बोलू लागले, तुझ्या मावशीच्या डोळ्यात काही कचरा गेला आहे, ते मी काढत होतो. मी मावशीला बोलू लागले, मला पाणी प्यायचं होतं म्हणून मी आले. तेवढ्यात काकांनी पटकन पाण्याचा ग्लास भरून दिला. मी पाणी पिऊन तिथून निघाले आणि माझ्या मागोमाग तेही आले. काका माझ्याकडे टक लावून बघू लागले. खेळता खेळता माझी नजर काकांकडे गेली. आमची दोघांची नजरानजर झाली. काका माझ्याकडे एक वेगळ्या नजरेने बघत होता. मला थोडी भीती वाटली. मग मी त्यांच्याकडे पाहिलंच नाही. रात्री अनिशा तिच्या मैत्रिणीच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी तिच्या मैत्रिणीच्या घरी गेले होते आणि निखिल जिममध्ये गेला होता. काका बाहेर बसले होते. मी आणि मावशी दोघी टीव्ही बघत होते. मावशीच्या मोबाईलवर मेसेज आला. मोबाईल माझ्याजवळ पडला होता त्यामुळे मला मेसेज लगेच दिसून गेला. मी पटकन मोबाईलकडे नजर केली आणि मेसेज वाचला. तो मेसेज काकांचाच होता. काकांनी मावशीला वरती टेरेसवर बोलावलं होतं. मला समजलं होतं की आजही त्यांचा कार्यक्रम चालेल. पाच मिनिटांनी मावशी उठून त्यांच्याकडे जाऊ लागली. माझं सगळं लक्ष टीव्हीकडे आहे असं तिला वाटत होतं. दबक्या पावलाने ती पटकन निघाली. मग काकाही तिच्या मागे गेले. मी दहा पंधरा मिनिटांनी हळूहळू टेरेसकडे जाऊ लागले. आज मावशीने मस्त नाईटी घातली होती आणि काकाने तर रुमालच गुंडाळून फिरत होते. मी कालचा जागेपर्यंत पोचले आणि वरती डोकं करून बघू लागले. काकांचं तोंड पायऱ्यांकडेच होतं. ते दोघेही त्या पोझिशनमध्ये होते. काकांनी जोरात त्यांचं काम चालू केलं होतं. मावशीचा बाहेर आवाज येत होता म्हणून तिने तोंडावर हात ठेवला होता. ते करत असताना काकांचं लक्ष माझ्याकडे गेलं. त्यांनी मला तिथं बघितलं. पण ते त्यावेळेस बोलण्याच्या पोझिशनमध्ये नव्हते. त्यांचा कार्यक्रम सगळा आटोपला. ते सगळं व्यवस्थित करू लागले आणि मी पटकन खाली उतरले. थोड्या वेळाने ते खाली आले. खाली येताच मावशीचा फोन वाजला. मावशीने फोन उचलला आणि बोलू लागले. तो तिच्या मैत्रिणीचा फोन होता. तिने तिच्या घरी मावशीला एका कामानिमित्त बोलावलं. मावशी काकांना सांगू लागली, मी अर्ध्या एक तासापर्यंत माझ्या मैत्रिणीकडे जात आहे. एवढं बोलून मावशी तिथून निघून गेली. घरात मी आणि काका दोघेही शांत. काका खुर्चीवर बसले होते आणि मी पलंगावर. माझ्यात आता काकांसमोर बघण्याची हिंमत होत नव्हती. मी तिथून उठू लागले. तेवढ्यात काकांनी माझा हात पकडला आणि मला बोलू लागले, तू आम्हाला टेरेसवर बघत होते ना? माझा हात थरथरू लागला. काकांनी माझ्याकडे खालून ते वरतीपर्यंत पाहिले आणि बोलू लागले, तूही आता मस्त तारुण्यात आली आहे. तुलाही आता हे सगळं हवं असं वाटत असेल ना? मी काकांना बोलू लागले, काका माझा हात सोडा. तुम्ही हे काय बोलत आहेत? तेवढ्यात काका बोलू लागले, मी तर बोलतच आहे. तू तर मजेमध्ये बघत होती. तुला खूप मजा येत असेल ना आम्हाला असं बघताना? मी त्यांना बोलू लागले, काका तुम्ही हे काय बोलताय? तेवढ्यात काकांनी मला जवळ घेतलं आणि माझ्या अंगावर हात फिरवू लागले. मला त्यांचा हात फिरवणं खूप सुखद लागत होतं. त्यांनी माझा चेहरा त्यांच्या जवळ घेतला. मागून माझे केस पकडले आणि माझ्या ओठांवर चुंबन करू लागले. मला त्यावेळेस थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं की हे माझे काका आहेत आणि मी असं पण त्यांच्या स्पर्शाने वाहत गेले. मला त्यावेळेस कुठल्याच गोष्टीचे भान राहिले नाही. मी त्यांच्यात वाहत जात होते. ते जे करत होते त्यांचा मी आनंद घेत होते. त्यांनी सगळं हळुवारपणे केलं. त्यामुळे मला जास्त त्रास झाला नाही. काका माझ्यात खूप रस येऊ लागला होता.
आता ते मावशीकडे जास्त बघत नव्हते. मावशीच्या जागेवर आता मला बघत होते. मलाच कधी किचनमध्ये तर कधी टेरेसवर तर कधी बाथरूममध्ये. मलाही त्यांच्यासोबत हे सगळं करताना खूप मजा येऊ लागली. असेच काही दिवस निघून गेले. मग मी माझ्या घरी जाऊ लागले. काका मला सोडायला आले. त्यांनी गाडीमध्येही एक राऊंड केला आणि मला बोलू लागले, मी तुला असंच भेटायला येत जाईल. त्यांनी मला खर्चायला पैसे दिले. मी खूप खुश होते. माझे दोघी काम होत होतं. मला खर्चायला पैसे भेटत होते. आणि काकाजवळ मजाही मारायला भेटत होते. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवनवीन रोमॅन्टिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.